भाजप हा मुख्य प्रवाह याचा साक्षात्कार कधी झाला?
दोन त्याच्यामध्ये गोष्टी लक्षात घ्या. तुम्ही थोडंसं उशीर आला. मला जर माझं अवलोकन केलं तर अतुल बा बाबांनी आणि आम्ही दोन निवडणुका एकत्र मलकापूर केलेल्या आहेत. एक दोन हजार पाचची मी ज्यावेळेला सरपंच झालो आणि दोन हजार तेराची. त्यामुळं थोडंसं एक पॉझिटिव्ह थोडंसं त्यामध्ये विचार आला म्हणा. आणि मलकापूरचा जो विकास झाला तो केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये काँग्रेस सरकार असतानाच झाला. म्हणजे शासनाच्या मदतीशिवाय किंवा त्यांचा वरदास्त म्हणून आपण मदत काय म्हणजे शिवाय आपणाला पुढं जाता येणार नाही हा मला म्हणजे जाणवलं. मी मी माझ्या एवढा पाठपुरावा आणि पत्रव्यवहार एकदा आपण बघूया, म्हणजे मित्र म्हणून प्रचंड आहे. तुम्हाला उदाहरण सांगतो, अगदी आपलं एअरपोर्टचं सुरू झालं काम आणि बांधकाम परवानगी देण्याकरता थोड्या अडचणी आल्या होत्या, काय त्याला मग एअर डिस्टन्सच्या आल्या होत्या. मी स्वतः त्यावेळेचे आपले मंत्री शिंदे साहेब, शिंदे म्हणतो आपण त्यांना, त्यांना भेटून ते निवेदन पत्र नेऊन म्हणजे प्रयत्न करण्यातले तुम्हाला भाग सांगितला. त्यामुळे थोडंसं माझं सुद्धा की मला प्रशासन जवळनं बघायला किंवा अनुभवायला मिळालं.
भाऊ, गेल्या दहा वर्षात तुम्ही भाजपला कडाडून विरोध केला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला तर तुम्ही अं, खूप अं, चांगल्या ऍक्टिव्हली राबवून सगळा प्रयत्न करून तुम्ही भाजपचा उमेदवार पाडला. आता तुम्ही काँग्रेसमध्ये पहिल्या फळीतले नेते होता या सगळ्या तुमच्या सगळ्या कर्तृत्वामध्ये. आता भाजपमध्ये निघालाय, तुम्हाला तिथं असं स्थान मिळेल का किंवा तुम्ही तिथे दुसऱ्या चौथ्या फळीत जाणार नाही असं भीती वाटतं?
दोन गोष्टी आहेत. तुम्ही चांगला प्रश्न विचारला मला. मी जिथं राहिलो कुठे, मी अगदी युवक काँग्रेसपासून संघटनेत काम केलेलं आहे. मी अगदी तुम्हाला पटणार नाही कुणाला, पण आम्ही टेम्पोनं प्रवास केला आहे. म्हणजे युवक काँग्रेस काम करताना चिरमुरे फुटाणे खाऊन म्हणजे मेळावा वगैरे आम्ही केलेत. आत्ताचा काळ फार बदलला आहे. युवक काँग्रेसपासून अगदी कराड दक्षिणच्या अध्यक्षपर्यंत सं काम केलं. ज्या ठिकाणी काम केलं अत्यंत प्रामाणिक, अत्यंत हार्डवर्क म्हणून आपण डिसिप्लिन, म्हणजे असं कुठेही तुम्हाला अगदी कुठं कार्यक्रमात मी स्वतः खुर्च्या लावतो, म्हणजे असं काही मला कधी वाटलं नाही. आणि ज्या ठिकाणी मी काम केलं त्या ठिकाणी माझं प्रामाणिक काम झालं ही वस्तुती आहे. त्याच्यामुळं काही गोष्टी झाल्या ही वस्तुती आहे. पण आता मी जिथं चाललोय, माझं व्यक्तिगत ठीक आहे, मनोहर शिंदे यांना काय बाबा थोडंसं मान अपमानच्या गोष्टी आपण बोलला, पण मी तसं मानत नाही. मी अगदी जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला गेलो तर दारात तासभर थांबतो. मी कधी बाबा आमदारांचा मुलगा आहे, माझ्या आमदारांचा म्हणून असं कधीच थोडं सिस्टीममध्ये काम करायला मी प्रयत्न करतो. आणि माझं कामाची पद्धत ही विकासाला धरून आहे, त्यामुळे मला थोडंसं जरी काही मागं पुढं झालं तरी मी गावाकरता समजून घेऊन ते पुढं जाईन, त्याच्याकरता काही माझं हे राहणार नाही.
भाऊ, स्टेजवर स्टेजवर बसलेली मंडळी तुमच्याबरोबर भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार आहेत का?
भाऊ भाऊ
आता बघा, मी हा विचार मांडलाय शंभर टक्के. आता दोन गोष्टी आहेत. आता स्टेजवर बसले ते शंभर टक्के येते की नाही तुम्हाला कळेल ना ज्या दिवशी आपलं ह्या
नाही, तुमच्याबरोबर बसलेली मंडळी आता भारतीय जनता.
मी आता म्हणून म्हणलं ना, मी मी म्हणणं योग्य नाही ना. ज्या दिवशी तो काय कार्यक्रम होईल, समारंभ होईल, त्यावेळी आपल्याला कळेल. आज त्याच्यावर बोलणं योग्य राहणार नाही.
भाऊ भाऊ तुमच्या नेतृत्वाला विरोध झाला.
प्रवेशाचा मुहूर्त ठरलाय का आणि मलकापूरची नगरपालिका निवडणूक तुमच्या नेतृत्वाखाली होणार आहे?
भाजपचं चिन्ह होणार.
नाही, दोन गोष्टी आहेत. माझा निर्णय आता जाहीर झाला, बरोबर. मी तुमच्यासमोर पहिल्यांदा अधिकृतपणे आज जाहीर झाला, लक्षात घ्या. मी राजीनामा देऊन दोन दिवस झाले, आज जाहीर झाला. आता तो निर्णय पक्षाध्यक्ष म्हणून माननीय अतुल बाबा भोसले घेतील, मी त्याच्यावर भाष्य करण्यायोग राहणार नाही. आता आपण त्या पक्षाच्या व्यवस्थेमध्ये काम करणार आहोत, त्यामुळे तो निर्णय तो घेतील. आणि जी काही त्यांची माझी विकास कामाच्या अनुषंगाने चर्चा झाली त्यातून त्यांची भूमिका मलकापूर करता सकारात्मक आहे असं माझं मत आहे.
भाऊ, तुमच्या नेतृत्वाला विरोध करून गेल्या दहा वर्षात अनेक जण अतुल भोसले यांच्या बरोबर गेले, नगरसेवक असतील, माजी नगरसेवक, त्यांना बरोबर घेऊन तुम्ही चालणार आहात की कशा पद्धतीनं त्या भाजपमध्ये सुद्धा दोन गट
एक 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 हा,
आणि त्याला त्याला जोडून भाऊ प्रश्न आहे की जे अगोदर केलेले आहेत ते आता दिसत नाही.
आता दोन मिनिटं फक्त ऐका. मी मगाशी एक वाक्य वापर
त्याला त्याला जोडून एक माझा प्रश्न आहे की जे अगोदर गेलेत त्यांना तुमचं येणं हे रुचणार आहे का?
बरोबर.
हा आता ऐका दोन मिनिटं. सुभाष तर साक्षर सगळ्यात आहे. दोन हजार आठ पासून मी तुम्हाला मगाशी सांगितलं, दोन हजार आठला नगरपंचायत झाली, त्यावेळी नऊ लोक निवडून आमची आली. एक अपक्ष आले दादा शिंगण आणि सात त्यांचे आले. परंतु एकदा इलेक्शन झाल्यावर सगळं कामकाज आमचं एकमतानं झालं. मी तुम्हाला आज जाहीर सांगतो, म्हणजे मी अनेक मोठ्या लोकांच्यावर काम केलं, मलकापूर ग्रामपंचायत नगर, कधीही आमच्याकडं चर्चा अनेक विषयावर झाली, कधी आम्हाला ठराव सगळे आमचे एकमतानं आहेत. काही पत्रकार मंडळी आमच्या मिटिंगला नेहमी येतात आणि त्यांच्यावर जी मंडळी आज तिथं कार्यरत आहेत, आम्ही एकत्र काम केले. मला असं काही वाटत नाही म्हणजे मी तुम्हाला सांगतो आज पहिल्यांदा की आमचे सगळ्यांचे फॅमिली संबंध आहेत. म्हणजे आम्ही अनेक ट्रेनिंगला असू द्या गेलो तर समजा ठीक आहे, ते आधी गेले, मी आता मागून चालले म्हणून असं काही होईल असं मला वाटत नाही. आणि एक थोडंसं इतक्या वर्ष मी काम करतोय, थोडं मला एक स्वतःला कॉन्फिडन्स आहे. माणसाचा स्वतःवर स्वतःचा विश्वास पाहिजे की सगळ्यांना बरोबर घेऊन गावच्या विकासाच्या मुख्य धारेमध्ये ठेवण्याकरता मला सगळ्यांचं सहकार्य मिळेल.
भाऊ भाऊ तुम्ही एक आरोप केलेला जो आता चर्चेत येतोय, चर्चा सुरू आहे, कृष्णा हॉस्पिटलचा कर थकलेला साधारणपणे वीस का पंचवीस कोटीचा, तुम्हीच आरोप केलेला, भरलाय का?
भाऊ,
आरोप असा नाही मग ऐका, मला इलेक्शनचा मुद्दा होता तो. हां, आता काय झाले, सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला बॉडीची मुदत संपली. आज तारीख आहे आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजे जवळजवळ पावणे दोन वर्षाचा कालावधी. त्या कालावधीत नेमकं प्रशासकीय कारभार त्या ठिकाणी होतं, नेमकं काय झालं मी माहिती घेतो. हां, आणि ती बाब न्याय प्र ऐका माझं, मी त्यावेळी म्हणलं होतं ती बाब न्याय प्रविष्ट आहे, म्हणजे ती प्रोसेसमध्ये आहे.
भाऊ तुम्ही आता एकदम सगळं बोलला, भावना वेळेस तुम्ही बोलला सगळं.
ऐका की
आता फक्त एक अं, माझा प्रश्न असा आहे की आमचे नेते पृथ्वीराज बाबा चव्हाण ते आमचे नेते अतुल बाबा भोसले असं म्हणताना कुठं मनावर प्रेशर येत आहे?
मला काय वाटणार लक्षात घ्या, मला व्यक्तिगत काही वाटणार नाही. तुम्ही माझा आता मी पत्र ते बहुतेक लोकमतला आलं पत्र वाचलं तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी माझ्या क्लिअर होतील. माझ्या मनामध्ये पूर्ण आदराची भावना आहे. हां, पत्र राजीनामा असं आपण लिहितो दोन वळीत की माझ्या घरगुती अडचणीमुळे राजीनामा असं लिहिलेलं नाही. पाहिजे तर मी तुम्हाला कॉपी पाठवते. ते पत्र तुम्ही वाचल्यावर त्यातल्या ह्या सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. हां, तुम्ही काय
भाऊ, गेले वीस
भाऊ भाऊ त्यांनी मध्येच वेगळा प्रश्न विचारला, मला त्यालाच विचारायचं आहे. आता तुम्ही मलकापूरच्या विकासासाठी मुख्य प्रवाहात जाताय असं म्हणताय. आता एक प्रश्न, दोनच प्रश्न एकत्र घेतो आणि त्याचं उत्तर.
द्या की.
एक तर आता एक तुम्ही म्हटलं की न्यायप्रविष्ट बाब, पण असं काही नाही की न्यायप्रविष्ट बाब आहे तर मलकापूरमध्ये ज्यांनी सत्ता भोगलेली आहे अनेक वर्ष त्यांना प्रशासन उत्तर देत नाही असं होत नाही. मग त्याच्या आतापर्यंत ह्या चार वर्षामध्ये, तीन वर्षामध्ये तुम्ही माहिती का घेतली नाही? हा पहिला प्रश्न जो मगाशी विचारला होता त्याला जोडून. दुसरा, तुमच्या बोलण्यातून असं आलं की तुम्ही सिस्टम मध्ये काम करायचं आहे तुम्हाला आणि मुख्य प्रवाहात यायचं, तर तुमचा असा इनडायरेक्ट आरोप आहे का भाजप विरोधकांना निधी देत नाही? तुमच्या बोलण्याचा अर्थ तसा आहे का? आणि मग तुमचं तुमच्या मनावरती दडपण येतंय, तुम्हाला हा निर्णय घेण्याचं कठीण वाटतंय, तर तुमचा असा इनडायरेक्ट आरोप आहे का भाजप निधी न देत देत नाही त्यामुळे मी तिकडे निघालो?
नाही बघा, दोन गोष्टी आहेत. तुम्ही आता राज्याचं अवलोकन केलं तर तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल. मी निधी देत नाही असं म्हणणार नाही, माझा प्रयत्न कमी पडले म्हणेन. मी एकनाथ शिंदे साहेबांचा रिमार्क घेतला, पुढं ऑर्डर निघाले नाही, मनोहर शिंदे इथे कुठे कमी पडले असं मी म्हणेन ना.
लक्षात तुम्ही घ्या ना. आता राज्याच्या राजकारणाचं अवलोकन तुम्ही केलं तर तुम्हाला याचं उत्तर मिळेल.
नाही नाही
मी एवढा मोठा नाही की त्यांच्यावर कुणावर अलिगेशन करणं.
नाही नाही तुम्ही मग निधीचा विषय काढू नका. मनोहर शिंदेला आता गरज आहे भाजपची, म्हणून निघाले असं म्हणा.
नाही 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 नाही
तुम्ही थेट असं म्हणा. ऐका ना भाऊ, ऐका की उत्तर घेणारच तुमच्याकडून, पण माझं पण ऐका ना. तुम्ही काय म्हणताय, मुख्य प्रवाहामध्ये मला जायचंय का? का तर मलकापूरच्या विकासाला, बरोबर आहे.
बरोबर, हां.
ह्याचा एक अर्थ असा होतो, एक तर भाजप विरोधकांना अं, निधी देत नाही किंवा तुमची वैयक्तिक गरज आहे, तुम्ही असं बोलून जावा.
हो का, माझा प्रवास जर तुम्ही पाहिला दोन हजार ते दोन हजार चोवीस म्हणून आपण पंचवीस नाही लक्षात घ्या तर तुम्हाला नीट येईल. म्हणजे मी पंचवीस वर्ष ह्या गावाचा कारभार करतोय, सोपं नाही लक्षात घ्या तुम्ही आता, म्हणजे फ्रँकली बोलता. हां, पंचवीस वर्ष हे सगळं टिकवणं आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या जीवावर. मी तुम्हाला मगाशी सांगितलं की मलकापूरला निधी मिळाला, विकास झाला तो केंद्रामध्ये राज्यामध्ये काँग्रेस सरकार होतं. कसं असतं, वाढपी आपला असला ना, आपण पंक्तीला बसलो, वाढपी आपला असला न कळत मनोहर शिंदे जवळ म्हणजे लाडू ज्यादा येतो.
भाऊ, माझा एक प्रश्न असा आहे, मंत्री महोदय शिवेंद्र बाबा तुम्ही आता काही वेळापूर्वी बोलला, शिवेंद्र बाबा म्हटले मुख्य प्रवाहात या, त्यानंतर प्रलंबित कामासंदर्भात किंवा विकास कामासंदर्भात आपण विचार करू. पण असं तुम्हाला वाटतंय का की आशा वगैरे दाखवून काही लोकांना इन्कमिंग करायला ऑफरच देते, असं काही तुम्हाला त्यातून जाणवायचं?
नाही, त्यांचा बोलण्याचा अर्थ असा होता, तुमची जी प्रलंबित काम आहेत त्यांना गती द्यायची असेल तर थोडंसं तुम्ही हा
मग तेच म्हणायचं आहे, प्रलंबित कामं देण्याच्या आशा दाखवून इन्कमिंग करायला भाजप काय देते, असा काय विषय आहे?
असं नाही, असं बघा, असं असं आपण म्हणणं योग्य राहणार नाही. मी काय म्हणतोय, माझी जी अटॅचमेंट मलकापूरच्या नागरिकांनी सर्वसामान्य जनतेबर आहे. मी तुम्हाला साधं उदाहरण दिलं, तुम्ही ते नाही घेतलं सिरियसली. मार्केट अँड नांदलापूर रोड तुम्ही सगळ्यांनी वापरला आता ह्या दोन वर्षात, बरोबर? तो रस्ता आपण शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर, म्हणजे मोहिते साहेब इथं आले असतील, शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर लोकांच्या सह्या घेऊन केला अठरा मीटरचा, एकही त्यांना आपण मोबदला किंवा एफ एस आय दिलेला नाही. म्हणजे किती विश्वास लोकांचा आपल्यावर आहे. मला काय वाटतंय किंवा त्यांना काय वाटतंय याच्यापेक्षा ज्या कमिटमेंट किंवा जी कामं आपण मलकापूरच्या शहरामध्ये नियोजित केलेत ती पूर्ण करण्याकरता थोडासा त्याला राज्य आणि केंद्र सरकारचा वरदहस्त पाहिजे, हे तुम्ही घ्या. त्यामुळं
भाऊ, तीन पक्ष आहेत महायुतीमध्ये, भाजपच का? तीन पक्ष आहेत महायुतीमध्ये,
मी तुम्हाला मगाशी सांगितलं, मलकापूरला निधी पूर्वी मिळाला तो केंद्र आणि राज्यामध्ये मिळाला, राज्याकडून सगळा मिळाला, लक्षात घ्या. केंद्र शासन आणि म्हणजे केंद्र सरकार राज्य सरकार त्यामुळे मिळाला. त्यामुळे थोडंसं मी त्याचा म्हणजे काय म्हणू आपण त्याचं अवलोकन करूनच थोडंसं पुढे चाललोय.
शिवसेनेचा
या ठिकाणी असा एक प्रश्न निर्माण होतो मग पृथ्वीराज चव्हाण बाबा तुम्हाला निधी देण्यासाठी कमी पडले का?
तुम्ही ऐकलं नाही माझं मगाशी?
नाही, अगोदर आता.
ऐकलं आता आणि म्हणजे जेव्हापासून तुम्ही तो निधी मिळवताय पृथ्वीराज चव्हाणांच्या माध्यमातून, म्हणजे आता असं झालं, घर बांधलं काँग्रेसनं आणि राहायला गेले भाजपमध्ये, असं होणार.
नाही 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 असं नाही. ऐका तुम्ही, सांगतो. त्यांनी त्यांची बाबांची पत्र आपण घेऊन सगळा त्याचा पाठपुरावा केला, त्याच्यावर रिमार्क आहेत. बाबांच्या पत्रावरच आपण प्रयत्न करत होतो. सरकार इथं आता असताना भाजपचं रिमार्क पुढे जातो कारण झालं नाही, आपण प्रयत्न केला. आता बघा, सरकार जर आपलं नसेल तर प्रयत्न करणं ही आपल्या हातात आहे ना,
म्हणजे भाजप सरकार विरोधकांना निधी देत नाही असं म्हणायचं.
असं मी नाही म्हणणार, लक्षात घ्या, असं म्हणणं बरोबर नाही ना.
भाऊ भाऊ माझा एक प्रश्न आहे, अशी चर्चा आहे संपूर्ण मलकापूरमध्ये, नगराध्यक्षाचा उमेदवार उमेदवार नगराध्यक्षाचा उमेदवार अतुल भोसले देणार आणि तुम्ही उपनगराध्यक्ष आणि दहा जागा मागताय, हे खरं आहे का?
तुम्ही सत्तेत होता, तुम्ही सत्तेत होता त्यावेळेला मग असे भाजपचे नेते किंवा शिवसेनेच्या नेत्यांचा प्रवेश का नाही झाला?
आता त्याच्या बाबतीमध्ये अतुलबाबा बोलतील, मी त्याच्यावर काही भाष्य करणार नाही, तेच ते अधिकृत बोलतील.
भाव गेले वीस बावीस वर्ष झाले तुम्ही मलकापूरवर एक हाती सत्ता राखून आहे.
भाऊ भाऊ
एकदा तर एकदा तर तुम्ही सतरा शून्यचा एकदा तर तुम्ही सतरा शून्यचा करिश्मा देखील करून दाखवला.
एक हाती असं नाही, सात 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 पुन्हा तीन मला मिळाले. हा
आता निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही काँग्रेस सोडून भाजपमध्ये निघालाय. हा काँग्रेसचा पराभव म्हणायचा का भाजपला एक असा नेता पाहिजे होता की मलकापूरमध्ये पुन्हा सत्ता आणण्यासाठी मलकापूर या प्रयत्नात यशस्वी झाला भाजप?
नाही नाही सतरा शून्य ज्यावेळा केलं केलं त्यावेळा अतुल बाबा आमच्याबरोबर होते, पहिली गोष्ट सतरा वेळ त्यावेळा. आणि आता काम करताना म्हणजे जे मी तुमच्या पुढं आलेख मांडलात आणि ज्या जनतेमुळे मी ह्या खुर्चीवर बसलोय त्यांच्या प्रती काहीतरी मी देणं लागतो. माझं व्यक्तिगत काही असेल किंवा थोडंसं काही गोष्टी असेल, मी थोडा या ठिकाणी मलकापूरच्या प्रलंबित कामाचा आणि जो लोकांनी विश्वास दाखवलाय, मग आरक्षणचं काम असेल, रस्त्याचं असेल, भूसंपादनचं असेल, ते पुरं व्हावं आणि त्या विश्वासाला कुठेही जन तडा जाणार नाही ह्या भावनेनं यापर्यंत आलो. आणि आणि ज्यांच्या त्यांच्यावर ज्या ज्यावेळी चर्चा माझी झाली अतुल बाबांच्या बरोबर आपण या बाबतीमध्ये, त्यांचा दृष्टिकोन जी पाहिला, म्हणजे मी आता तर आम्ही एकत्र काम केले, त्यानंतर पाहिले त्यांचा दृष्टिकोन थोडा विकासाभिमुख मला जाणवला किंवा त्यांनासुद्धा ह्या मतदारसंघात त्यांच्या जी चर्चा झाली, मतदारसंघाला मोठी परंपरा आहे. यशवंतराव मोहिते भाऊंनी काम केलं, राज्याला दिशा दिली, काकांनी काम केलं, सर्वसामान्य माणसाला सत्तेत आणलं, बाबांनी देशाला राज्याला दिशा दिली, लक्षात घ्या. त्यांच्यानंतर संधी मला मिळाली तर मला थोडंसं कसं चांगलं काम करता येईल त्याकरता थोडंसं आपण एकत्रित जर काम पुढं करत राहिलं तर मलकापूरचे प्रलंबित प्रश्न आणि एक चांगलं शहर मलकापूर आज आहेच आपल्या देशामध्ये. तुम्हाला सांग, आसामचं उदाहरण दिलं, आणखी कसं पुढे नेता येईल किंवा आणखी त्याला कसं नावारूपाला आणता येईल ह्या बाबतीमध्ये त्यांच्यावर चर्चा केली तर मला स्वतःला कॉन्फिडन्स मिळाला.
आता हा विकासाचा मुद्दा भाऊ.
असं मी म्हणणार नाही.
दुसरं आणि असं, तुम्ही सत्तेमध्ये होता त्यावेळेला तुमच्याकडं निधी आला, काँग्रेस राज्यात केंद्रात होती त्यावेळेला निधी आला, मग त्यावेळेला तुम्ही पण असंच करत होता का? विरोधकांना असंच म्हणत होता का आमच्याकडे या मग तुम्हाला निधी मिळेल?